बघा, आपण काल सरळ व्यास धडा शिकलो, शिकलो की नाही?
हो.
सरळ व्यास धडा शिकलो काल आपण. आज आपल्याला काय शिकायचंय माहिती का तुम्हाला? पुढचं प्रकरण शिकायचंय, कोन व कोनांचे प्रकार.
प्रकार.
मला वाटतं आपण हे चौथीच्या पुस्तकात गेल्या वर्षी शिकलेलो आहे, बरोबर? अत्यंत सोपं प्रकरण आहे. तर बघा, मी फळ्यावर एक आकृती काढली आहे, पी क्यू आर. फळ्यावर एक आकृती दिसते का सगळ्यांना?
हो.
तर बघा, या आकृतीमध्ये दोन तुम्हाला रेषा दिसतात आहे, दोन बाजू दिसतात आहे. कोणाला बाजू किती? दोन. आणि त्रिकोण म्हटल्यावर त्याला बाजू किती?
तीन.
मग आता इथं दोनच बाजू आहेत, बाजू पी क्यू म्हणा
बाजू पी क्यू,
आणि बाजू क्यू आर.
बाजू क्यू आर.
ताट बसा सगळे, हाताची घडी घाला, समोर लक्ष द्या. मग बघा, जेव्हा दोन बाजू एकत्र येतात तेव्हा कोन तयार होतो. काय तयार होतो?
कोन.
कोन. मग ह्या कोनाचं नाव काय आहे?
लघुकोन.
नाही नाही, कोनाचं नाव असतंय. तर ह्याला म्हणायचं कोन क्यू. कोन ते कोनाचं चिन्ह असं लिहितात, कोन क्यू.
क्यू.
ह्याच्यातल्या कोनाचं नाव काय? क्यू. आणि ह्या ज्या दोन बाजू दिसतात ते त्याला बाजू पण म्हणतात आणि दुसरा एक शब्द आहे त्याला भुजा. काय शब्द आहे?
भुजा.
मग आता ह्या आकृतीतल्या बाजू आपल्याला लिहायच्यात. मग कशा लिहिणार? बाजू पी क्यू म्हणा
बाजू पी क्यू
आणि बाजू क्यू आर.
आणि बाजू क्यू आर.
तर सुरुवातीला आपल्याला कोन माहित पाहिजे. कोन म्हणजे दोन बाजू जोडून होतो आणि त्या कोनांचे प्रकार आता पुढे आहेत. कोनांचे प्रकार तीन पडतात. गेल्या वर्षी आपण चौथीला शिकलेलो आहे. लघुकोन, काटकोन आणि विशाल. मग आता इथे मी तीन आकृत्या काढते, लक्ष द्या. ताट बसा आणि समोर फक्त लक्ष द्या, म्हणजे तुम्हाला समजतंय सगळं. बघा, मी तीन आकृत्या काढल्या तिथं. तर ह्याला आपण नाव देऊया ए बी सी. ह्याला आपण नाव देऊया एक्स, Y आणि झेड.
Y Y Z.
ह्या ह्या आकृतीला नाव देऊया आणि ह्याला नाव देऊया आपण एम एन ओ. ह्या आकृतीला नाव देऊया एम एन ओ. मग मला सांगा, आता आपण शिकलो की कोन जो आहे तो दोन बाजूंपासून तयार होतो. कोणाला दोन बाजू असतात. मग हे ह्या कोणातल्या बाजूंची नावं सांगा मला. या कोणातल्या बाजूंची नावं.
P Q
बाजू म्हणायचं आधी. बा पी क्यू आर दोन बाजू रे. पहिली बाजू काय आहे? बाजू पी क्यू इथपर्यंत. आणि दुसरी बाजू काय? बाजू क्यू आर. ही झाली बाजूंची नावं. आणि ह्या कोणाचं नाव काय तयार झालं? बाजू आपलं सॉरी कोन पी क्यू आर, किंवा नुसतं असं पण म्हणतात कोन क्यू. काय नाव आहे ह्या कोणाचं?
कोन क्यू.
आता याच्यातला शिरोबिंदू एक मुद्दा राहिला बघा. शिरोबिंदू कोण आहे आता ह्याच्यातला? शिरोबिंदू, ह्या कोणाचा शिरोबिंदू कोण आहे?
Q Q
Q. कोण आहे?
क्यू.
म्हणजे बघा, जेव्हा आपण कोन हा प्रकार शिकतो तेव्हा आपल्याला त्याच्यातल्या बाजू माहित पाहिजे, कोणाचं नाव माहित पाहिजे आणि शिरोबिंदूचं नाव माहित पाहिजे. काय माहित पाहिजे? बाजू, कोन, शिरोबिंदू. हे याच्यात समजलं? आता कोणांचे प्रकार आहेत तीन. किती प्रकार आहेत?
तीन.
तर त्याच्यातला पहिला प्रकार आहे तो म्हणजे लघुकोन. तर ज्या कोणाचं माप शून्य अंशापेक्षा कमी सॉरी शून्य अंशापेक्षा जास्त व नव्वद अंशापेक्षा कमी असतं. नव्वद अंशापेक्षा कमी म्हणजे नव्वदच्या आत ज्याचं माप आहे त्या कोणाला म्हणायचं लघुकोन.
लघुकोन.
आता काटकोन, ज्या कोणाचं माप बरोबर नव्वद अंश आहे, ज्या कोणाचं माप बरोबर करेक्ट किती आहे?
नव्वद.
नव्वद आहे, त्याला म्हणायचं
काटकोन.
काटकोन. आणि तिसरा जो प्रकार आहे तो आहे विशाल कोन. तर या कोणाचं माप बघा, ज्या कोणाचं माप नव्वद अंशापेक्षा जास्त आणि एकशे ऐंशीच्या आत असतं, किती असतं?
एकशे ऐंशीच्या
एकशे ऐंशी पेक्षा कमी किंवा आत असतं, त्याला म्हणायचं विशाल कोन. मग सगळ्यात मोठा कोन कुठला?
कोन. विशाल कोन.
सगळ्यात लहान कोन कुठला?
लघुकोन.
आणि बरोबर नव्वद अंशाचा कोन कुठला?
काटकोन.
हे तर तुम्हाला माहितीच आहे. मग आता मला सांगा, ह्या कोणाचा जो प्रकार आहे ए बी सी, ह्याच्यातल्या बाजूंची नावं सांगा मला आधी पटापटा.
ए ए बी बाजू.
बाजू म्हणा की आधी. बाजू, बाजू ए बी म्हणा
बाजू ए बी.
आणि बाजू बी सी.
बाजू बी सी.
ह्या लघु कोणातला शिरोबिंदू कोण आहे?
म्हणा शिरोबिंदू बी.
शिरोबिंदू बी.
आणि कोणाचं नाव काय तयार झालं? कोण कोण ए बी सी, किंवा त्याला अजून वेगळ्या प्रकारे नाव लिहिता येतं. कसं? उलट्या बाजून लिहायचं, सी बी ए, म्हणजे बरोबर मध्यभागी बी आलं पाहिजे. मध्यभागी काय आलं पाहिजे? बी आलं पाहिजे. उलट दुसरं एक नाव सांगायचं आता, कसं लिहायचं?
C B
A C B A. म्हणजे दोन प्रकारे नाव लिहिलं आपण ह्या कोणाचं. त्याचा शिरोबिंदू कोण आहे? बी आहे. आणि त्याच्या बाजू किती आहेत? बाजू कुठल्या कुठल्या आहेत बाजू?
दोन.
बाजू
ए
बाजू ए बी आणि बाजू बी सी आणि बाजू B C.
C B C.
आता ह्याच प्रमाणे जसं वरती सांगितलं तसं मला ह्याचं सांगा पटापटा. अगोदर काही बाजूंची नावं सांगा मला, ह्या कोणाची, काटकोनाची.
बाजू एक्स वाय, बाजू Y Z,
बाजू एक्स वाय Y Z, बाजू.
Y Z.
आणि मला ह्या कोणाचं नाव सांगा. कोन एक्स वाय आणि अजून एका प्रकारे कसं लिहिता येईल हे?
Z. Y
Z Y X, Z Y X. शिरोबिंदू कोण आहे?
Y Y.
शिरोबिंदू Y. किती जणांना समजलंय? तू काय करतोय वहीवर तसं? समोर बघ म्हणलं, पाच मिनिटं शिकायला आला असतं, त्याच्यात पण एवढ्या खोड्या करतोस यश. आता विशाल कोण राहिला. ह्या विशाल कोणाच्या अगोदर बाजूंची नावं सांगा मला, काय येते? बाजू एम एन, करेक्ट.
बाजू एम एन, बाजू एन ओ.
दुसरी बाजू एन ओ किंवा एन ओ किंवा ओ एन, दोन्ही चालते बरं का. आता मला सांगा शिरोबिंदू कोण आहे?
एन.
एन, शिरोबिंदू एन. आणि कोण कसं लिहायचं? कोणाची नावं?
M N.
M N O, M N O हाय कोण आहे. आणि अजून एका प्रकारे त्याचं नाव लिहिता येतं
O N.
O N M. फक्त जो शिरोबिंदू आहे ना तो मध्यभागी आला पाहिजे, मध्यभागी, त्याच्यावर लक्ष ठेवायचं. किती जणांना समजलं कोणाचं? मॅडम, कोन जे आहे ते दोन बाजूंनी तयार होतात. कोणांचे तीन प्रकार आहेत, लघुकोन, काटकोन, विशाल कोन. कोणांमध्ये बाजूंची नावं लिहिता आली पाहिजेत, शिरोबिंदू ओळखता आला पाहिजे आणि कोणांची नावं लिहिता आली पाहिजे.
पाहिजे.
घ्या लिहून हे.